आमच्या टमच्या म्हटल्या कितीच असेंब्ली झाली सो आय एम हियर स्पेशली टू ब्रिंग अ इशूज ऑफ ऑल माय पेंडिंग वर्क इन शोली कॉन्स्टिट्युंसी अँड असेम्ब्लीत मांडूकुच एज अ एमएल पण मोर इम्पॉर्टंट इज टू सी डेट यू फॉलो अप बीत युअर फायल्स टेक युअर फायल्स फ्रॉम वन टेबल टू अनादर वन ऑफिसर टू अनादर असेम्ब्ली इज अ ह्या प्लॅटफॉर्म टू इफ युअर वर्क इज नॉट डन बट आय फील मोर इंपॉर्टंट इक्वली इम्पॉर्टंट इज हाव यू मूव युअर फाईल ना पळल्या नोट मार आणि तू सुशेगाद घरा बसला आणि हिर असून किलो बोगो घातले जायना तुम्ही नोट मारला तो ह्या टेबलावर साकून त्या टेबलार त्या टेबलावर साकून त्या टेबलावर तुझ्या पी एन मूव जाय जर तू पर्सनली येऊन मूव्ह करू जाय आणि त्या फायनेन्स डिपार्टमेंटान सांगून फायनान्स अप्रूवल जाय यू अंडरस्टूड जा। नो नोशन अश्याच पंचायतीनं हा सरपंच असले ग्रेझ्युल्युशन घेतली आणि ग्रामसभे गेले आणि काम जायना म्हणून सांगू जायना यू हॅव टू बी युअर रिअली इंटरेस्टेड टू गेट युअर वर्क डन यू हॅव टू बी फॉलोईंग अप विथ द फाईल्स दिस इज द प्रॅक्टिकल थँक्यू